भीम के लगते जिगर आधे इधर आधे उधर, इसलिए एक गाना कहना चाहूंगा. घराणं आंबेडकराचं निंद नाही कुणाचं, याची मनी ठेवा तुम्ही जाण र. घराणं आंबेडकराचं निंद नाही कुणाचं, याची मनी ठेवा तुम्ही जाण र. बैमानी करू नका त्यांच्याशी कधी, वाली नाही त्यांच्या विना जीवनामध्ये. बैमानी करू नका त्यांच्याशी कधी, वाली नाही त्यांच्या विना जीवनामध्ये. विकू नका मान पान धन ठेवा र, विकू नका मान पान धन ठेवा र, जय भीमची खरी ही शान ठेवा र. घराणं आंबेडकराचं निंद नाही कोणाचं, याची मनी ठेवा तुम्ही जाण र. तन मन धन सारे तुमच्यासाठी, अर्पिले जीवन हे तुमच्यासाठी. तन मन धन सारे तुमच्यासाठी, अर्पिले जीवन हे तुमच्यासाठी. नीतिमत्ता तुमची ती छान ठेवा र, नीतिमत्ता तुमची ती छान ठेवा र, लाभलेल्या वारसाच भान ठेवा र. घराणं आंबेडकराचं निंद नाही कुणाचं, याची मनी ठेवा तुम्ही जाण र. बदलेल्या काळासवे बदला जरूर, विसरू नका बापाला ठेवू नका दूर. बदलेल्या काळासवे बदला जरूर, विसरू नका बापाला ठेवू नका दूर. तुमच्या आमच्या तुमच्या आमच्या बापाचा बाप होता र, तुमच्या आमच्या बापाचा बाप होता र, भीमराया माते समान होता र. घराणं आंबेडकराचं निंद नाही कोणाचं, याची मनी ठेवा तुम्ही जाण र. अरे राजमहाल दुसऱ्याचा पाहुणी, टाकू नका झोपडी आपली जाळुनी. राजमहाल दुसऱ्याचा पाहुणी, टाकू नका झोपडी आपली जाळुनी. काबूमध्ये काबूमध्ये मोहाचं तुफान ठेवा र, काबूमध्ये मोहाचं तुफान ठेवा र, काबूमध्ये मोहाचं तुफान ठेवा र, धनी मनी भीमाचं विधान ठेवा र.
घराणं आंबेडकराचं, निंद नाही कोणाचं, याची मनी ठेवा तुम्ही जाण र. भीमवीरा गौरवाची सांगतो नीती, भीमवीरा गौरवाची सांगतो नीती, भीमरथ समाजाचा तुमच्या हाती. भीमवीरा गौरवाची सांगतो नीती, भीमरथ समाजाचा तुमच्या हाती. प्रगतीची प्रगतीची चढती कमान ठेवा र, प्रगतीची चढती कमान ठेवा र, एक पक्ष आपला बलवान ठेवा र. भीमा घराणं आंबेडकराचं, निंद नाही कुणाचं, याची मनी ठेवा तुम्ही जाण र. घराणं आंबेडकराचं, निंद नाही कुणाचं, याची मनी ठेवा तुम्ही जाण र. नमो बुद्धाय, जय भीम. मी Rahul Umre, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, केंद्रीय शिक्षक, समता सैनिक दल.